जय श्रीराम. वर्णिता का?
एक
वर्णिता श्रीरामाचे गुण, कपीशी आठवण कपीपण, हनुमान झाला मूर्छापन, देहाचे भान विसरला.
एवढं वर्णन केलं. वर्णन करता करता हनुमंताला मी हनुमंत आहे ही भान राहिलं नाही, भरताला भरत म्हणून दोघंही एकमेकाला विसरलेले आहेत. एवढं त्या ठिकाणी देवभाव विसरला तुझं पाहता विठ्ठल, कारण रामच समजलं कोणी हनुमंतानं, दोघंही देवभाव विसरले.
देखोनी कपीची अवस्था, भरत वसंडला चित्ता, श्रीराम गुण कीर्ती ऐकता, विस्मित चित्ता भवनी.
एवढा नवल करू लागला. रामाचे गुण वर्णन केले, रामाचे चरित्र सांगितलं, त्यामुळे त्या कथेमध्ये तो लीन झाला आणि कथा समरस होऊन सर्वस्वाला विसरून तो कथा ऐकू लागला.
मन बुद्धी चित्तावृत्ती, अहंकाराची अहंकृती, राम मिळाला निश्चिती, ब्रह्मस्फूर्ती विसरला.
हे त्या ठिकाणी हे त्या ठिकाणी मन, बुद्धी, चित्त आणि अहंकार. या ठिकाणी मनवे मनाचा धर्म काय, संकल्प विकल्प करणं, तो सर्व संकल्प विकल्प सर्व त्या ठिकाणी चित्त सर्व त्या ठिकाणी विसरलेला आहे.
अंग झाले रोमांचित, वाचा झाली प्रेम सद्गतीत, नेत्री अना अनाद अश्रू सत्वत, भरत मूर्छित पैयला.
रोमांच झालेला आहे, वाचेला मौन पडलेलं आहे. भरत त्या ठिकाणी त्या अवस्थेमध्ये, ती उच्च अवस्था आहे, त्या अवस्थेमध्ये तो मूर्छित झाला, सर्वस्व विसरला.
श्रवणी ऐकता श्रीरामचंद्र, भरता लागली योग द्रुमा, विसरला तो निद्रा तद्र, कृपा रघुवीर ऐशी.
मला वाटतंय महाराज किती ज्ञान भक्ती करावं होतं भरतासारखी. सांगणारा अधिकारी कोण? हनुमंत आहे, आणि ऐकणारे भरत आहेत. अहो ते दोघंही विसरले आपण कोण, त्याप्रमाणे तेवढे समरस त्या रामावर त्या ठिकाणी त्यांचा भाव होता, विश्वास होता, भक्ती होती, सर्वच विसरले, रामच झाले, दोघांना आपलं भान राहिलं नाही.
नाठवे घे देह भान, रामरूपी जळला पूर्ण, खुंटले बोल तुटले मौन, भरतपण विसरला.
आठव नाटव गेले भाव भावाभाव झाला स्वयंमेव पांडुरंग, अवस्था त्यांची झालेली आहे.
भरत विसरला भरतपण, हनुमान विसरला हनुमंतपण, दोघास नाटवे दोन्ही पण तटस्थ पूर्ण राम.
दोन्ही तटस्थ, एक त्या ठिकाणी तटस्थ लक्षण आणि स्वरूप लक्षण, त्याप्रमाणे दोघांची त्या ठिकाणी तटस्थ अवस्था झालेली आहे.
दोघे विसरले दोन्ही पण, कार्य आठवण करी कोण, बाप कृपाळू रघुनंदन चैतन्य पूर्ण चेतविले.
दोघा विसरले दोघाला. आता कार्य कोणी करायचं? चेतना म्हणजे चैतन्य कोण आहे? प्रभू रामचंद्र आहे. चेतना देणारा, बुद्धी देणारा तो परमात्मा आहे.
जीवन कळा सावध केली, प्राणशक्ती परिचारिली, इंद्रिया पाठवता झाली, सापडली उघडली झापडी उघडली नेत्राची.
जीवन काळा, जीवन काळा त्या ठिकाणी सावध केले आणि लगेच डोळ्याची झापडी उघडी, त्या ठिकाणी मूर्ती झाली होते ती ठिकाणी ती सावध झाले. कारण देव चेतना बुद्धी देणारा, सावध करणारा कोण आहे? सर्व आपल्या त्या ठिकाणी सर्व रात्रंदिवस असताना त्या ठिकाणी साक्षी रूपानं आपल्या याच्यामध्ये झोपेमध्ये कशामध्ये कोण आहे? परमात्मा आहे. तो परमात्मा त्या ठिकाणी त्यांना दोघांना त्या ठिकाणी मध्ये चेतना देऊन दोघांना सावध केलं.
चित्त चैतन्य ते धरित, मनपूर्व संकल्प आठवित, बुद्धी निश्चयाते अंगीकारित, राम कार्यात साधावया.
चित्त चेतना चैतन्याने चेतना दिली. त्या ठिकाणी चेतना दिल्यानंतर बुद्धी काम करते. परमात्मा त्या ठिकाणी कृपा झाल्याशिवाय, त्याच्या ठिकाणी तो संचरल्याशिवाय बुद्धी काम करत नाही. चेतना प्रगट केली, भगवंतानी कृपा केली आणि बुद्धीमध्ये आपण कुठे काय, मग त्या ठिकाणी दोघांनाही सावध केलं.
अकस्मात सावध होय, मने मज झाले काय, उगच येते तटस्थाये, आठवण हे स्वामी काजा.
काय या ठिकाणी आम्ही या ठिकाणी काय एकदम सावध झाले. अहो काय काम आहे याचा आठव आपल्याला राहिलेला नाही.
करू पाहे उठण, भरत घातले लोटांगण, मज सनातन करिता पूर्ण, केवी प्रयन करू पाही.
आणि उठान आवेश आला ते त्या ठिकाणी अद्भुत रस अर्जुन महाराज सांगतात. त्या ठिकाणी करुणा रस त्यांना सांगता येतो. म्हणजे उठान करू लागले, आता कुठे मी थांबत नाही, असा आवेश हनुमंतरायाला आला.
भोजन करावे येत, तीर्थप्रसाद द्यावे माते, उपेक्षू नये आर्ता आतार्ते, तुम्ही निज चित्ते कृपाळू.
तुम्ही कृपाळू आहात. संत कसे असतात? कृपाळू सज्जन. तुम्ही संत जन एवढे कृपादान तुमचे मज कृपा करा, भोजन करा, थोडे या ठिकाणी तीर्थप्रसाद द्या.
घरा आलिया श्रीराम भक्त, पूजा न करिता जाऊ देत, त्याचा सकळ कर्माचा घात अंधपता तो वरी.
हे मुख्य भक्ती या परमार्थाचे गुहे. आणि भक्ती कसे काही काही असणार कुठे गेले जमत पाहायला मिळते, इथलं नाही, आपल्या आपल्या ठिकाणचं नाही, कुठं बघायला मिळतंय. भक्ती करतात, भक्ती राहते एक एक कडे हे एक कडे राहतात. फक्त भक्ती कशी करायची, आपलं काय कसं वागायचंय, आल्यानंतर कोणाला कसं बोलायचंय, कारण त्यांचा त्या ठिकाणी आदर करणं, आतिथ्य करणं हे कर्म आहे. मग त्या ठिकाणी घरात संतजन आले, त्यांना त्या ठिकाणी आसन या बसा, राम राम, चांगलं बोलावं आणि बसायला टाकावं.
आयशी निज धर्म विवेचना, तू जाणतो शिकपी नंदना, सर्वता उदास न करी मना, म्हणून चरण लागलो.
हा धर्म आहे, हे त्या ठिकाणी रीत आहे, हे तुम्ही जाणते आहात हनुमंता. मग असं असून तुम्ही माझा अवेर करता, उपेक्षा करता, हे असं जमणार नाही.
येरे वार येरे वारविला तवरित, जैसा राम तैसा भरत, वेळोवेळा पाया लागत हे अनुचित सर्वता.
हात जोडले हनुमंत हनुमंतरायने, ज्याप्रमाणे राम आहेत ना, हरी तैसे हरीचे दास, राम तसे तुम्ही भरत आहात, म्हणून त्यांच्या ठिकाणी पाहायला लागतात.
ऐकोनी कपीचे वचन, भरत झाला शवदन, तुझ सकळ धर्माचे निज ज्ञान, अवघा रावण का करीसी.
हसू लागले भरतजी, कारण बुद्धिमत्ता वरिष्ठम, त्या ठिकाणी बुद्धीमध्ये वरिष्ठ हनुमंत आहेत, सकळ धर्माचं ज्ञान आहे, म्हणून त्या ठिकाणी हसतात.